नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
त्यांनी ऑल इंडिया न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. पत्रकाराचा गोरगरिबांनी केला वाढदिवस साजरा. जुल्म से जंग all India news reporter Nazir Mulani यांचा बावनवा वाढदिवस गुरुवार दिनांक पाच डिसेंबर रोजी वसई बस डेपो येथे गोरगरीब परिवारांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. स्वखर्चाने केक आणून तसेच वाढदिवसाची भेट देऊन रस्त्यावर राहणाऱ्या गोरगरिबांनी नजीर मुलानी यांना खूप खूप आशीर्वाद दिले. मुलांनी बाबू हे आम्हाला कोरोना काळात खूप मदत केली व नेहमी आम्हाला सहकार्य करत असतात असे सांगत त्यांनी भावूक होऊन नजीर मुलानी यांचे आभार मानले. तर तसेच पत्रकार नजीर मुलानी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या अनेक चाहत्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. तर पाहूया कशा प्रकारे एका पत्रकाराचा वाढदिवस गोरगरीब परिवाराने साजरा केला.
घे.
हा हा
जरा सांभाळून आपण हा.
काय ग?
काय ग हे?
हा मावशी, पहिले तुमचं नाव सांगा.
माझं नाव छाया मावशी.
हा, तुम्ही दरवर्षी नजीर मुलानीचं बर्थडे एकदम छान असं व्यवस्थित करता, तर त्याच्या मागे कारण काय? म्हणजे तुम्हाला एवढं प्रेम काय आहे त्यांच्यावर?
का सांगू का, आम्ही इथं सुरुवातीला आम्ही यांचा वाढदिवस का साजरा करते की मला एक तर मुलगा नाही, बरोबर, एक मुलगी आहे, तिचे चार मुलं, मी विधवा, माझी मुलगी विधवा आहे. बेघर आम्ही जेव्हा लॉकडाऊन झालं का नाही त्याच्या अगोदरपासून नजीर मुलांनी आम्हाला येऊन जाऊन विचारायचे, तर चौकशी करायचे, तुमचं कोण आहे का नाही, कसं काय मावशी, नमस्कार, राम राम, सलाम अलैकुम असं करणार. दोन आठवड्यात दोन तीन वेळा येऊन जाणार. कोण आमदार, खासदार, नगरसेवक कोण येत नव्हते इथं. मग अशी ओळख होता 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 आम्हाला काय पाणी प्यायला लागलं तर आणून देणार, इथंच इथंच हे इथं बस डेपोच्या फुटपायरीला इथंच. मग एक दिवशी त्यांचा वाढदिवस आला, मग आम्ही म्हटले, मग आता इकडे तिकडे लॉकडाऊन पडलं, सतरा अठरा एकोणीस वीस मध्ये लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन मध्ये आम्हाला राहायला जागा नाही. नजीर बाबू मला म्हटले, आई काहीतरी सांगित झालं ना त्रास तर मला लगेच फोन करा. नंबर देऊन गेले, त्यांचं विजिट कार्ड दिलं. मग ते लॉकडाऊन मध्ये इथं आम्हाला डेपो मध्ये सतवा लागले, इथनं तुम्हाला हकललं जाईल, असं केलं जाईल. मग आम्ही नजीर मुलांनीला फोन करून सांगितलं, बाबा आम्ही काय करू? तर म्हटले थांबा जरा मावशी, मी काहीतरी तुमची सोय करतो. मग कुठेतरी आयुक्त साहेब कुठे विरारला, कुठे इकडे तिकडे अशा महानगरपालिकेत जाऊन आमच्याबद्दल सांगितलं. मग माझ्या ह्या तीन चार मुलं, मी, माझी मुलगी, असे कमीत कमी दहा बारा जण उचलले आणि पापडीला एक मच्छी मार्केट आहे, ते बेघर निवारा सेंटर रैन बसेरा म्हणून आम्हाला तिथं राहायला दिलं. पाण्याची सोय, संडास बाथरूमची सोय, लाईटीची सोय साहेबांकडनं आमच्यासाठी करून घेतली. आणि अजून पण आमच्यासाठी झडती घेतात मुलांनी बाबू. काय त्रास झाला आम्ही फोन केला की मुलांनी बाबू आमच्यासाठी बरं, म्हणून आम्ही त्यांचा वाढदिवस काय का होईना आमच्या हिशोबाने आम्ही साजरा करतो मॅडम.
आणि काय तुम्ही आशीर्वाद काय देणार त्यांना?
त्यांना आशीर्वाद माझ्या बाबूला, जीव मेरे लाल, आशीर्वाद माझ्या बाबूला, जे पण काही कार्य करल, चांग कार्य करल त्या कार्याला माझा आशीर्वाद मी त्यांच्यासाठी कायम. हा हा त्यांच्या कामावर परमेश्वर अल्लाह उनकी मदद करे, उनके रोजी रोजगार में बरकत दे, उनके बाल बच्चे को उनको सलामत रखे. हम यही दुआ उनके वास्ते करते. कितने भी दुश्मन हो जावे, सबको पीछे रख दो, अपन अपना रास्ता चलते रहने. बरोबर. सच्चे का बोलबाला, झूठे का मुंह काला. हमारे लिए बहुत किया मुलानी बाबू ने. सच्ची मला जर एक टायमाला आठवलं ना, अक्षरशः रडायला येते. आम्ही एकाच गावातले, ते सातारा सातारा जिल्ह्यातले, माण तालुक्यातले, मी कोल्हापुरातली. पण भेटीगाठी आमच्या इथं झाल्या फुटपायला. माझं जावई आजारी असताना पण आम्हाला साथ दिली, त्याला दवाखान्यात नेताना त्या टायमाला. म्हणजे सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस, आज आठ वर्षाला आमच्या साथ झडती घेतात. बस एवढं बोलते मी.
आज आमच्या भावाचा आम्ही वाढदिवस केला, आम्हाला छान वाटलं आणि लय आनंद वाटला आणि आम्ही असं दरवर्षी करू हीच आमची अपेक्षा आहे. आणि आमच्यासाठी आमचा भाऊ हमेशा आमच्यासाठी उभा राहतो. त्यांच्यासाठी आमच्या वाढदिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आमचं पण आयुष्य त्यांना भरपूर लागावं आणि असंच आम्हाला सहाय्य करावं हीच आमचं अं, अपेक्षा आहे.
आणि
बस, बाकी काय नाही.
नाव सांगा पहिले.
आमच्या अंजना प्रकाश जांभळे. जे काय आम्हाला सहाय्य करतात मुलांनी बाबू, आमच्या काय अपेक्षा असते, काय दवाखान्या वगैरे करायचा असला, आम्ही इथं फुटपारीला असलो तरी आम्हाला फोन केल्या केल्या आमच्या अडचणी हे करतात, सोडवतात. आमच्या कधी फोनला नाही म्हणत नाही, लगेच येऊन आम्हाला भेटून आमच्या कोणी आजारी पडलेलं असलं, धोंडीबा रोटीची बायको आजारी होती, धोंडीबा त्यांना दवाखान्यात सरकारीमध्ये लगेच घेतलं, संध्याकाळचं तर संध्याकाळचं ऍडमिट करून.
नजीर Mulani साहेब, आज आपला बर्थडे आहे, वाढदिवस आहे, तर या लोकांनी तुमचा बर्थडे आज साजरा केला इकडे रस्त्यावर आणि मला पण बघून खूप बरं वाटलं का किती प्रेम तुमच्यावर दिसतंय, तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
मी तर पहिलं आभार व्यक्त करेन यांचं की गरीब लोकांचं ते नेहमीप्रमाणे मला फोन करतात आणि त्यांचं मी नेहमीप्रमाणे काम करत राहतो. आणि असा एक दिवस आला होता यांच्यावरती संकट कोसळलं होतं, त्या क- संकटाला मी मात करून मी माझं नेहमी प्र- प्रमाणे इमानदारीनं काम करताना दिसून आलो आणि ह्यांनी आवाज दिला, त्यांच्या प्रत्येक आवाजाला मी नेहमी उभा असतो. आणि मला मेन समाजसेवा करणं म्हणजे फार आवडीचं आहे आणि मी नेहमीप्रमाणे काम करत राहतो. असे ह्यांचंच काय कुठल्याही व्यक्तीचं दवाखाना असो, महानगरपालिकेतले असो, पाण्याचं असो, समस्या हे कुठलेही असू द्या, यांच्यावर कुठलंही काय झालं प्रसंग आला तर मी नेहमीप्रमाणे धावून जातो. आणि हेच काय पुढे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं काय आले तरी प्रसंग आला तरी मी त्याला शंभर टक्के फोन करून त्यांना न्याय देण्याचं काम करतो. अशाच प्रकारे मी मावशी मानतो, छाया मावशी बोलतात त्यांना, तेही माझ्या अं, माझं प्रेम बघून त्यांनीही मला मुलगा मानला आहे, मुलासारखं मला प्रेम देतात आणि मीही आई आईच्या रूपात मी त्यांना पाहतो. तर मला सगळ्यात मोठं दैवत मिळालं असेल तर ह्या रूपात मला दैवत मिळालं. मी एक कुणाचा तरी मुलगा आहे आणि ह्यांनी मला मुलगा मानला तर मला एवढा आनंद वाटतो आणि लोकांमध्ये एवढा मी उत्साहित असतो. नेहमीप्रमाणे ह्यांच्या आशीर्वादाने मी अजून पुढे अशाच प्रकारे कार्य करत राहीन आणि यांचा आशीर्वाद असेल तर ने- नक्कीच मी चांगल्यापणे चांगला राहून या ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून, रिपोर्टरच्या माध्यमातून लोकांची कामं होतात आणि एक फोन केला तर माझं काम झालं म्हणून समजायचं. अशा प्रकारे ह्यांचंही ह्यांनीही अनुभव घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे लॉकडाऊनच्या आधीपासून ह्या लोकांना मी नेहमीप्रमाणे साथ देतो, इथून पुढेही देणार. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत कुठल्याही व्यक्तीला काय असेल तर नेहमी मी त्यांना साथ देण्याचं काम करेन. आणि हे आपण प- बघू शकताय कशा प्रकारे आहेत. आणि हे हे लोक सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे स्वतःच्या स्वखर्चानं अं, केक आणून ब- बक्षीस दिलं जातं, अं, कपडे ग- दिले जातात. मला मला सुद्धा लाज वाटते, पण ते माझ्या मते आम्ही तो आमचा मुलगा आहे, मी आई आहे, तर माझा स्वीकार करावाच लागेल. या प्रकारे हे लोक माझ्याशी एवढं प्रेम करून अं, केक असेल, इतर का गिफ्ट असेल हे देतात आणि माझा ब- धामधूम मध्ये व- वा- वाढदिवस साजरा करतात आणि जुग जुग जीव हजार साल जीव या अशा प्रकारे मला आशीर्वाद देतात. मी त्यांच्या ब- त्यांच्या मनापासून अं, स्वीकार करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए, फोटो काढा, तुला मस्त नजीब एक राहिला आमचं, एक मेंबर राहिला, हा एक मेंबर राहिला, यो मेन मेंबर आहे माझा.
हा, यांचे बाकी. हा,
हिच्या सगळा फोटो काढून लातूरला पाठवू लेकाच्या मोबाईलवर.
आपण डेपो मध्ये आलात आणि माझा स्वतः अं, माझा एक वाढदिवस होता आणि आपण त्यात वाढदिवसात सहभाग झाला. आणि खरं खरं काय वाटतं तुम्हाला, गरीब लोकांनी कशा प्रकारे बर्थडे केला, तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल, आनंद आनंद काय वाटला?
मला हे सगळं बघून म्हणजे गरीब लोकांबरोबर बर्थडे साजरा करणे, लोक मोठमोठ्या हॉटेलमध्ये जातात, अं, म्हणजे मोठी पार्टी वगैरे करतात, पण तुम्ही इकडे असं म्हणजे गरीब गरीब लोकांमध्ये उभे राहून म्हणजे खूप खूपच छान गोष्ट आहे. म्हणजे आता काय सांगायला शब्द नाही, पण खूप बरं वाटलं मला पण यांच्यामध्ये, कारण किती आपुलकी आपल्याला ना, किती आपण अं, म्हणजे श्रीमंतामध्ये गेलो एवढी आपुलकी भेटत नाही जेवढी यांच्या लोकांमध्ये भेटली आहे. तर मला तर खूपच बरं वाटलंय.
आज आ- आज आमच्या इथं ह्या मॅडम, मला मला यांचं नाव नाही माहिती खरं, आल्या त्या आमच्या गरीबासोबत आणि माझ्या मुलाचा नजीर मुलानीचा वाढदिवस साजरा करण्याबद्दल आलेले आहेत. त्यांना मी खूप खूप धन्यवाद देते, हार्दिक शुभेच्छा देते आणि ते जे पण काम करतील त्यांच्याबद्दल माझा आशीर्वाद कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी राहील. मी कधीही त्यांना विसरणार नाही.
बोला.
माझं नाव चिराग शेट्टी. Mulani साहेब भेटले. Mulani साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यंदाच पुढचं त्यांचं वाटचालीत शुभकामना आहे.
हा, मी गरीब गरीब लोक.
गरिबांना ते भरपूर मदत करतात. दरवर्षीप्रमाणे कोरोना काळातही त्यांनी बरेच लोकांना अन्न धान्य, बरेच लोकांना मदत करतात. अजूनही सतत करत राहावं.
ओके ओके धन्यवाद.
ईश्वरचरणी अशी प्रार्थना.
हा, आज तुझ्या मामाचा बर्थडे, मग काय बोलशील तू?
हो. मी मामाला एवढं सांगेल, तुम्ही काय पण केलं आमच्यासाठी त्यासाठी thank you. तुमच्यामुळे आता आमचं शिक्षण आणि चांगलं घर भेटलं आम्हाला. आणि तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही खूप खूप जिया.
माझे नाव पृथ्वीराज देशमुख आहे आणि आज माझ्या मा मामाचा वाढदिवस आहे, तर मला खूप आनंद झाला. आणि आज आम्ही जास्त सिटीमध्ये राहतो ते मा मामू म्हणून आहे. मा मामूने आमच्यासाठी खूप काय केले म्हणून मी तुझ्यातर्फे मी मामूला thank you बोलतो.
केक कोणी आणलेला?
केक आम्ही सगळ्यांनी आणले.
त्यांनी काय म्हणजे कशासाठी करतात एवढं तुम्हाला तुम्हाला नाव सांग.
आम्हाला आम्हाला राहायला सहारा नव्हता, मग त्यांनी सहारा दिला.